श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोते हो, मागच्या अध्यायामध्ये आपण आठवा अध्याय पाहिला, समजून घेतला. आता या क्षणाला आपण गुरुचरित्र सारामृत अध्याय 9वा समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्धाने नामधारकास पुढे अजून एक कथा सांगितली. कुरुपुरामध्ये श्रीपादांनी एका धोब्याला कसा अनुग्रह दिला त्याची ही कथा आहे. श्रीपाद स्वामी नित्य नियमाप्रमाणे गंगेमध्ये स्नान संध्या करण्यासाठी त्रिकाळ जात असत. त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे व गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे. एक दिवस श्रीपाद धोब्यांना म्हणाले, तू नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस, तेव्हा तुझी ही भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. त्यामुळे जर तू काही नित्य उपासना केलीस तर तुझी संसाराची चिंता दूर होईल. त्याप्रमाणे तो धोबी नित्य सेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला. रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडा संमार्जन करू लागला. तसेच पडेल ते काम नित्य सेवाभावाने तो करू लागला. एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यात त्या नदीतून एका नावेमध्ये बसून म्लेंच राजा आला. आपल्या स्त्रियांसह नौकाविहार करताना त्याला दिसला. त्यांनी सर्वांनी उत्तम आभूषणे वस्त्रे परिधान केली होती, राजवस्त्रे परिधान केली होती व त्याचे सर्व सैन्य नदी तीरावर थांबले होते. राजाचे सर्व ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले. आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला. राजाची पूर्वपुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले होते. आपल्यावर जर अशीच गुरुकृपा झाली तर मलाही ऐश्वर्य मिळेल अशी तो मनामध्ये इच्छा निर्माण करू लागला. श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली. गुरूंनी त्याला जवळ बोलावून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले. तेव्हा धोबी म्हणाला, राजाचे ऐश्वर्य पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली आहे व आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले तरी मला क्षमा करावी असे तो म्हणाला. तेव्हा श्रीपाद स्वामी म्हणाले, जन्मापासून तू खूप कष्ट व हाल अपेष्टा सहन करीत आहेस. तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटते. इंद्रियांची तृप्ती केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही. वासनेमुळे उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होतात. म्हणून तू आता मन लावून सेवा कर.
तुला पुढच्या जन्मी राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचे वचन ऐकून धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला, हे कृपासागरा, मी राजभोग घेत असताना तुमच्या चरणांना अंतरेन, तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगावे. तेव्हा गुरु त्याला म्हणाले, बिदर नगरात माझे काही कारणाने येणे होईल. पुढील जन्मी तुझा अंतकाळ येईल तेव्हा मी नृसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईन. असे सांगून श्री गुरु आपले अवतार कार्य संपवून अश्विन वद्य द्वादशीला मृग नक्षत्र असताना गंगेमध्ये गुप्त झाले. ते लौकिक दृष्ट्या अदृश्य झाले असले तरी ते शक्तिरूपाने तेथेच आहेत. श्रद्धावंत भाविकांना आजही त्याची प्रचिती येते, त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होते. श्री गुरूंच्या कृपेने त्यांची मनोकामना पूर्ण होते. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्री स्वामी समर्थ शरणम मम. श्रोते हो, अशा पद्धतीने आपण अध्याय 9वा सारांश समजून घेतला. आपल्याला जर यापुढील अध्याय 10वा समजून घ्यायचा असेल, श्रवण करायचा असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण 10वा अध्याय समजून घ्यावा अशी नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त शरणम मम.